तळवाडा घाट बंद केल्याने अतिरिक्त वाहनं व जड वाहनांचा बोलठाण घाटमाथ्यावर ताप. नांदगाव तालुक्यातील घाटमाथा परिसरात तळवाडा घाट बंद केल्यामुळे अतिरिक्त वाहतूक व अवजड वाहने बोलठाण घाटमाथ्यावरील रस्त्याने जात असल्याने रस्ता खराब होण्याच्या मार्गावर आहेत. या वाहतुकीमुळे आधीच खराब असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. नांदगाव तालुक्यात असलेल्या बोलठाण घाटमाथ्यावरील रस्त्यांची क्षमता अवजड वाहतुकीसाठी नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने रस्त्याचे मजबूतीकरण हाती घ्यावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. धुळे सोलापूर रस्त्यावरील आत्रम घाटातील अवजड वाहनांची वाहतूक बंद केल्याने ही वाहतूक शिवूरबंगला, कासारी, नांदगाव या मार्गाने सुरू केली होती. मात्र तळवाडा घाटातील रस्त्याचे काम अपूर्ण होते. हे काम तातडीने सुरू करण्याचे आदेश वरिष्ठ स्तरावरून मिळाल्याने हे काम सुरू झाले आहे आणि या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी ही वाहतूक वैजापूर, येवला, मनमाडकडून वळवण्यात आली आहे. मात्र बोलठाणकडून हा रस्ता जवळचा असल्याने अनेक अवजड वाहने बोलठाणकडून जात आहेत. शिऊर बंगलाकडून येणाऱ्या वाहनांना बोलठाण मार्गे जाताना अंतर कमी लागते व वेळ वाचतो. यामुळे बहुतेक वाहने आता बोलठाण मार्गे जात आहेत. बोलठाण ते रोहिले बुद्रुक, ढेकू ते परदडी घाट हे रस्ते आधीच दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात अवजड वाहनांमुळे रस्त्याचे मोठे नुकसान होत आहे. यामुळे स्थानिकांसह परिसरातील वाहन चालकांकडून संतप्त भावना व्यक्त होत आहेत आणि ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था सर्व परिचित आहे. त्यात अवजड वाहनांमुळे रस्त्याची धूळधाण झाली आहे. तसेच बोलठाण येथील चौफुलीवर रुंद जागा असल्याने वाहनांची या ठिकाणी कोंडी होत आहे. त्यामुळे तेथे सध्या तरी वाहने वाहतूक सुरळीत होण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची आवश्यकता आहे, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News.